ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळमधील दुर्गामाता दौडचे चांदणी चौक परिसरात भव्य स्वागत. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने गावात आयोजित दुर्गामाता दौड उत्साहात पार पडली. दररोज सकाळी जय दुर्गामाताच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. गुरुवारी सकाळी चांदणी चौक परिसरातील महिलांनी पारंपरिक वेशभूषेत कलश घेऊन दौडीत सहभाग घेतला.
यावेळी चांदणी चौक येथील महिलांनी पुढाकार घेत चांदणी चौक परिसर फुलांनी सजावट व आकर्षक रांगोळी काढीत दुर्गामाता दौडचं उत्साहात स्वागत केलं. रस्त्यांवर रांगोळ्यांनी धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. महिलांनी दुर्गामाता देवीचे पूजन केले, तर युवकांनी भगवे झेंडे फडकवत धार्मिक जल्लोषात आपली ऊर्जा व्यक्त केली. दुर्गामाता दौडीमुळे गावात भक्तिभाव, एकता व उत्साहाचे अनोखे दर्शन घडले. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. नवरात्राच्या निमित्ताने दुर्गामाता दौड गावातील सांस्कृतिक परंपरा जपत सामाजिक ऐक्याची भावना दृढ करणारी ठरली. याप्रसंगी गावातील मान्यवर, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.